शेतकरी बांधवांनो, मान्सून अंदमानात दाखल. यंदाचा मान्सून तुमचं स्वागत करण्यासाठी लवकरच येतोय. होय, यंदा मान्सून नेहमीपेक्षा चार दिवस आधी केरळच्या किनाऱ्यावर पोहोचणार आहे, म्हणजेच सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी. दोन हजार आठपासून पहिल्यांदाच मान्सून एवढ्या आधी दाखल होतोय, अशी खात्रीशीर माहिती हवामान खात्याने दिली आहे. सध्या मान्सून अंदमान निकोबार बेटं आणि दक्षिण अंदमान समुद्र आणि पूर्व बंगालच्या उपसागरात पोहोचला असून हवामान विभाग असं सांगतंय की पंधरा ते सोळा मेच्या दरम्यान मान्सून आणखी वेगाने पुढे सरकेल आणि त्यानंतर तो अरबी समुद्रात शिरून श्रीलंका व अंदमान बेटांवरती पसरू लागेल. महत्त्वाची बातमी म्हणजे येत्या दोन दिवसात अनेक राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. चौदा मे पर्यंत महाराष्ट्रात वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याबरोबर मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू आणि सिक्कीममध्येही पावसाची चाहूल लागली आहे. मान्सूनचा पुढील प्रवास कसा असणार आहे हे थोडक्यात पाहूया. एक जून केरळ, तमिळनाडू, लक्षद्वीप, आसाम आणि मेघालय. पाच जून गोवा, आंध्र किनारा, कर्नाटक, पश्चिम बंगाल. सहा जून महाराष्ट्र आणि आंध्राचे उर्वरित जिल्हे. दहा जून मध्य महाराष्ट्र, मुंबई, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड आणि बिहार. म्हणजेच काय, तर आपल्या महाराष्ट्रात सहा जूनपासून मान्सून सुरू होईल आणि त्यानंतर थेट पावसाळी हंगामाची तयारी सुरू होईल.